प्राध्यापक डॉक्टर अशोक राठोड वसंतराव नाईक संघटनेच्या नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी विराजमान. नवीन कार्यकारिणीची घोषणा. वसंतरावजी नाईक अधिकारी कर्मचारी संघटनेच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये एका नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी नंदुरबार येथील दंडपानेश्वर मंदिराच्या प्रांगणात संस्थेच्या जिल्हा कार्यकारिणीची मोठ्या उत्साहात घोषणा करण्यात आली. संस्थेचे आधारस्तंभ अध्यक्ष अमर राठोड आणि ऊर्जेचे प्रतीक केंद्रीय उपाध्यक्ष संदीप राठोड यांच्या समर्थ मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. नाशिक विभागाचे कर्तव्यदक्ष निरीक्षक रघुनाथ आर पवार यांच्या प्रमुख उपस्थितीने या कार्यक्रमाला अधिक महत्त्व प्राप्त झाले होते. जिल्हा कार्यकारिणी निवड बैठकीत निरीक्षक रघुनाथ आर पवार यांनी अध्यक्षपदाची धुरा सांभाळली. नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय अध्यक्ष लक्ष्मण राठोड आणि संघटनेचे आधारस्तंभ सचिव अशोक चव्हाण यांच्यासह नंदुरबारचे माजी जिल्हाध्यक्ष कर्ण चव्हाण यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन केले. या महत्त्वपूर्ण बैठकीत एका महत्त्वपूर्ण नावावर शिक्कामोर्तब झाला. प्राध्यापक आणि शिक्षण क्षेत्रातील एक आदरणीय व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर अशोक छगन राठोड यांची सर्वानुमते नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आणि उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात या निर्णयाचे स्वागत केले. डॉक्टर नितीन राठोड यांनी त्यांच्या नावाला प्रस्ताव दिला, ज्याला गणेश चव्हाण यांनी त्वरित अनुमोदन दिले. फक्त अध्यक्षच नव्हे, तर एक मजबूत आणि अनुभवी टीम देखील निवडण्यात आली आहे. सुदाम किसन राठोड यांच्याकडे कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे, तर संघटनेच्या कामाला गती देण्यासाठी गणेश चव्हाण सचिव म्हणून काम पाहतील. डॉक्टर नितीन राठोड आता जिल्हा उपाध्यक्ष म्हणून संघटनेला मार्गदर्शन करतील, तर किरण राठोड सहसचिव पदाची जबाबदारी सांभाळतील. यासोबतच सुनील राठोड यांची सदस्य म्हणून निवड झाली आहे. या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे की जिल्ह्यातील इतर महत्त्वपूर्ण पदे आणि सर्व तालुक्यांना संघटनेत योग्य प्रतिनिधित्व मिळावे यासाठी उर्वरित पदाधिकाऱ्यांची निवड नवनियुक्त अध्यक्ष आणि जिल्हा कार्यकारिणी निरीक्षक महोदयांशी विचारविनिमय करून लवकरच करतील. नवीन कार्यकारिणीच्या सदस्यांचे यावेळी जोरदार अभिनंदन आणि सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी त्यांना पुढील वाटचालीस मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. या नवीन आणि उत्साही टीमच्या नेतृत्वाखाली वसंतराव नाईक अधिकारी कर्मचारी संघटना नंदुरबार जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांच्या हितासाठी अधिक प्रभावीपणे कार्य करेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आपल्या भावना व्यक्त करताना प्राध्यापक डॉक्टर अशोक राठोड म्हणाले, "माझ्या परीने संघटनेच्या विकासासाठी जे काही शक्य आहे ते सर्वस्व देण्याचा मी प्रयत्न करेन. संघटनेची वाढ व्हावी यासाठी मी माझ्याकडून कोणतीही कसर सोडणार नाही." नवे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अशोक राठोड हे तळोदा तालुक्यातील बोरद येथील मॉडर्न इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी केलेले कार्य खरंच कौतुकास्पद आहे आणि आता ते संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या हितासाठी एक नवी दिशा देण्यास सज्ज झाले आहेत.